साहेब, ज्या लोकांना घरकुल द्या, जागाचा सर्वे करा, सगळं काय काय तुम्ही केलं असेल आम्हाला ती दाखवा म्हणलं तर तुम्ही आज जवळजवळ किती दिवस झालं सांगा, काही दाखवत नाही. साहेबाला काय उत्तर द्यायचं आम्ही बच्चू भाऊंना? आमचं कुठं चुकत असेल आम्हाला सर्वांना जेलमध्ये टाका. सगळेजण जेलमध्ये जायला तयार आहे का? आम्ही कोणाच्या पगारीतनं काय मागत नाही किंवा कोणाच्या काय राहणे का किंवा कोणाच्या बिल्डिंग का मागत नाही. वरचा शासकीय निर्णय आहे, साहेबांचं कलेक्टर साहेबांचा आदेश तुम्ही पाळत नाही म्हणल्यानंतर फार दुःखाची गोष्ट वाटते मला.
नाही पण
तुमचे अधिकारी ग्रामसेवक व्यवस्थित आम्हाला काय सहाय्य मागितले तर देत नाहीत. तुमचं पोलीस पाटील आणि ग्रामविकास अधिकारी म्हणजे तुमचं ग्रामसेवक आमच्या दिव्यांगांना व्यवसायासाठी कर्जासाठी काय तुमच्या सहाय्य लागतात आम्हाला देत नाहीत. काय म्हणले त्या दिवशी?
दिव्यांगाला अडवणूक करूच नका.
नाही साहेब, होणारच नाही, होतच नाही ना.
नाही नाही, करू नका.
आणि आमचा 5% निधी तुम्ही दिव्यांगाचा त्याच्यातून खर्च केला, आमचा दिव्यांगाचा निधी कुठं खर्च करू नका. 15 वित्त आयोग मधनं जो निधी असतो आमचा तो आमच्या दिव्यांगापर्यंत खर्च झाला पाहिजे.
खर्च प्रकरण होतोय. नाही नाही, प्रत्येक दिव्यांगांना
कारण की सांगतो साहेब, सांगतो तुम्हाला.
दिव्यांगांना आरोग्याच्या बी सेवा वेळोवेळी मिळाल्या पाहिजे त्या.
साहेब, ह्यांचा पत्रव्यवहार ह्यांना न करण्याचं कारण काय?
नाही, आम्हाला पत्र कधी 12 तारखेला दिले ना, आम्ही देणार साहेब.
हां, आज वेळ की आज ह्यांच्यावर वेळ आली की याचं कारण काय नेमकं आम्हाला ते सांगा.
दिवस झाले पत्राला.
नाही नाही, जसं माहिती मागितली आम्ही देऊन टाकू.
ना ना न देण्याचं, आजपर्यंत न देण्याचं शासकीय नियम काय?
एवढा विलंब होण्याचं कारण?
नाही
पत्र देऊन आज किती दिवसाचा विलंब आहे साहेब?
नाही नाही, देऊन टाकू. याची माहिती नाही असं नाही,
तुमच्याकडे माहिती लिखित स्वरूपात आहे, फक्त त्याची आम्हाला लिखित स्वरूपात आमच्या प्रश्नाला उत्तर तुम्ही लिखित स्वरूपात द्या.
त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा नाही नाही, लेखीच देऊन टाकू. आज संध्याकाळपर्यंत देऊन टाकू.
पण एवढा विलंब साहेब होणं बरोबर नाही.
आज संध्याकाळपर्यंत देऊन
कुठं तर तुम्ही आमच्या भावनेशी खेळ केल्यासारखं आहे साहेब.
नाही, हे तर आज संध्याकाळपर्यंत देऊन टाकू.